सोलापूर लोकसभेतील सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो अतिशय भव्य दिवे या ठिकाणी स्वागत केलंय आणि भारतीय जनता पार्टीचा एकंदरीत पूर्ण लोकसभेमध्ये सगळ्या वाड्या वाजत्यावरती खेड्यापाड्यामध्ये हा आवाज जो आहे हा ईश्वर जे स्वागत आहे हे या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याचं केलेलं स्वागत आहे एका सामान्य परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याचं स्वागत आहे त्यामुळे मी पार्टीच्या देवतुल्य कार्यकर्त्याचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो हे सगळं हास्यास्पद आहे माझ्या आईवडिलांनी सिद्धेश्वर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे माझ्या आईवडिलांनी दामाजी कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे माझ्या आईवडिलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे त्यामुळे बाहेरचा आणि याचा काही संबंध नाही आहे मी या जिल्ह्यातला आमदार आहे भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे ज्यावेळेस मान्य सुशील कुमार साहेब करमाळेमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नव्हते ते दक्षिणमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस ते बाहेरचे नव्हते सुशील कुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्यमधून निवडणूक लढले त्यावेळेस बाहेर नव्हते उत्तरमधून लढले त्यावेळेस बाहेर नव्हते त्याच्या पलीकड जर सांगायचं असेल यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये जेव्हा शरद पवार साहेब उभा राहिले माड्यामध्ये बारामती मधून येऊन त्यावेळेस हे सुशील कुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे लो लोक जे आहेत हे सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन प्रचार करत होते त्यामुळे माड्यामध्ये बारामतीमध्ये येऊन माडे मध्ये उभं राहताना त्या ठिकाणी शरद पवार साहेब बाहेरचे नव्हते का याचं उत्तर त्यांनी निश्चित ही निवडणूक सोलापूरच्या विकासाची आहे मागच्या दहा वर्षामध्ये सोलापूरमध्ये न भोवतो ना भविष्य अशा पद्धतीचा विकास आमच्या दोन्ही खासदारांनी केलेला आहे त्यामुळे निश्चित या ठिकाणी आपण जिल्ह्याच्या किंवा सोलापूर शहराच्या कुठल्याही भागामध्ये गेलो तर निश्चित मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये जी विकासाची गंगा आणलेली आहे त्याची रेष पुढं ओढणं हेच माझं मी कर्तव्य समजतो आणि त जिल्हे पूर्ण लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये मी निश्चित या ठिकाणी सांगतो जिल्ह्याचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व मिळून सर्व या भागातील सर्व लोकप्रतिनिधी आमदार या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी या, या जिल्ह्यातील एक सामान्य परिवारातील एक ऊसतोड कामगाराच्या परिवारातून आलेला मुलगा म्हणून त्या ठिकाणी माझ्या आईवडिलांनी इथं ऊस तोडलेला आहे आणि मी निश्चित सोलापूरकरांची सेवा त्या ठिकाणी सालगडी म्हणून करेल हे मी या ठिकाणी आश्वस्त करतो माझा त्या ठिकाणी तैंना प्रश्न आहे जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेब करमाण्यात त्यावेळेस ते त्या ठिकाणी उपरे नव्हते का माझा त्या ठिकाणी तैंना प्रश्न आहे जेव्हा ते वेगवेगळ्या मतदारसंघात लढले त्यावेळेस ते उपरे नव्हते का त्यांच्या त्या ठिकाणी परिवाराची जर हिस्ट्री पाहिली तर धाराशिव मधून परांडा तालुक्यातून या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे पूर्वज आणि त्यानंतर इथं निवडणूक लढलेली आहे माझ्या तर इथं ऊस तोडलेला आहे माझ्या आईवडिलांनी या ठिकाणी इथल्या मातीची सेवा केलेली आहे माझं बालपण या मातीमध्ये त्या गेलेलं आहे त्यामुळे त्यांना नैतिक अधिकार नाही आहे हेच या ठिकाणी सांगतो आमच्या महायुतीचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी शिवसेना रासप पा, आणि सर्व घटक पक्ष राष्ट्रवादी या सगळ्यांना मिळून या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी त्यांचा नैतिक पराभव झालेला आहे येत्या काळामध्ये सोलापूरकर निश्चित त्यांना ज्याप्रमाणे त्यांचा तीनदा दोनदा पराभव झालेला आहे तीनदा पराभव झालेला आहे चौथा पराभव भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निश्चित महायुती म्हणून त्यांचा करेल हा मी विश्वास व्यक्त करतो तरुण आमदार आहात जिल्ह्यात